त्याच्याबद्दल पुरावा नाही पण निवडणूक आयोगाने अत्यंत निपक्षपातीपणाने हे घडलं असेल आणि तुमच्याकडे जर का व्हिडिओ असेल तर त्याच्यावरती कारवाई झालीच पाहिजे कारण कायदा सगळ्यांना सारखा असेल तर तो यावेळेला दाखल ऐक ऐका अरे मला ऐका बोलू द्या ना मला मला बोलू द्या आता पहिल्या प्रथम पहिल्या प्रथम तावडे जर का तावडीत सापडले असतील तर त्यांनी आतापर्यंतची सरकार कशी पाडली आणि कशी बनवली त्याचा सुद्धा पुरावा आहे सामान्य नागरिकांच्या दहा वेळा गाड्या चेक केल्या जातात मला तेच म्हणायचं आहे मला तेच म्हणायचं आहे की ज्या जागरूकतेने हे कट कारस्थान कपट कारस्थान जर घडलं असेल आणि त्यांनी उघडी उघडकीस आणलं असेल तर त्यांचं कौतुक केलं पाहिजे पण कदाचित हे त्यांचं आपापसातलं गॅनभॉन सुद्धा असू शकेल म्हणजे म्हणजे मला माहिती न मिळतं मी जे बोललो ते खरं आहे भाजप भाजप अंतर्गत असेल किंवा मिंदे आणि यांचा पण असू शकेल कारण काल नाशिकमध्ये सुद्धा असेच व्हिडिओ काही समोर आले तुमच्यापर्यंत पोहोचलेत की नाही मला कल्पना नाही नाही आता हे सगळ्या महाराष्ट्राने बघितलं पाहिजे की यांच्या योजना ज्या आहेत त्या कशा फसव्या आहेत म्हणजे एका बाजूला बहिणीला पंधराशे आणि यांना मात्र थप्प्याच्या थप्प्या चाललेल्या आहेत हे महाराष्ट्र उघड्या डोळ्याने बघतो जर एक कोणतरी एक ता, कोणतरी तावडे या सगळ्यांचं खंडन करत आहे आता की हा, हा, हा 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 शब्द खूप चांगला आहे की भाजप मिंदे आणि अजित पवारांचा नोट जिहाद आहे का नोट जिहाद आहे का म्हणजे और जितेंगे असं त्यांचं काही और जितेंगे बाटेंगे पैसा और जितेंगे असं त्यांचं काय आहे का ह्याचा आता छडा लागला पाहिजे पण मी संपूर्ण महाराष्ट्राने उड्या डोळ्याने पाहिलेलं आहे महाराष्ट्र का तो निर्णय बता राष्ट्रीय महामंत्री बीजेपी के के पकड़े जाते हैं साथ क्या कहेंगे आप और विनोद तावड़े जी को तो पीएचडी मिलनी चाहिए पिछले कुछ दिनों में उनकी तारीफ हो रही है कि कहीं कुछ राज्यों में उन्होंने सरकार गिराई कुछ राज्यों में उन्होंने बीजेपी की सरकार बनाई तो उसका क्या राज है वो बात आज सामने आई है और ये बीजेपी का नोट जिहाद है पैसा मतलब बांटेंगे पैसा बांटेंगे और हम जीतेंगे बांटेंगे और जीतेंगे ऐसा कुछ लग रहा है तो इसके ऊपर सख्त से सख्त कार्रवाई होनी चाहिए अब देखते हैं चुनाव आयोग क्या कर रहा है ते, ते सिर्फ ते सिर्फ, ते सिर्फ ते। केस डालकर भागने की कोशिश नहीं होनी चाहिए या उनको भगाना नहीं चाहिए कार्रवाई तो जरूर होनी होगी खंडन करता है गैर समझूती है गैर समझौती नहीं गैर समझूते ने मंटला ना जैसा काल अनिल देशमुखांोका आपोप फूट लो म्हणजे अत्यंत निर्घुण पद्धतीने राजकारण हे नेऊ इच्छित आहेत जिंकण्यासाठी वाटेल त्या स्तरावर हे चाललेले आहेत ज्या पद्धतीने अनिल देशमुखांवरती हल्ला झाला हा नुसता भॅड हल्ला आणि त्याचा निषेध नाही कोणी हल्ला केला काय रस्त्यातून आपोआप दगड आला कसा आला का परग्रहावरनं दगड आला काय ह्याच्यावरती काही उत्तर मिळतच नाही पकडी घेकायदा सब्का झोखाय किती पैसे देणार सारे सारे सबूत लेकर कारवाई तो चाहिए अन्यथा मुझे पूरा भरोसा है कि महाराष्ट्र अपनी ओर से जो कार्रवाई करनी है वो करेगा बीजेपी की तरफ से दी गई थी सर। ये ये, ये ये शायद उन, उन, उनके बीच में गैंगर हो सकता है हो सकता है बीजेपी ने अंतरूनी टिप दी होगी या मिंडे गुट जो है कल ऐसे किसी ने मुझे कहा कि नासिक में उनके लोग पकड़ने मतलब पकड़ ही गए थे भाग गए ऐसे सुना था मेरे पास कोई सबूत नहीं है ठीक आहे धन्यवाद थँक्यू काय घडले कारण पैसे वाटतानाचा व्हिडिओ आलाय का समोर मग आता एक हा व्हिडिओ कोणी बघायला पाहिजे निवडणूक आयोगाने बघायला पाहिजे कारण काल अनिल देशमुखांचं डोकं आपोआप कुठलं आज पैसे जर वाटतानाचा व्हिडिओ असेल तर हे जादूचे पैसे आले कुठून कोणाच्या खिशात जात होते तर आत्ता मी गेलो तर माझ्या तुळजाभवानीच्या दर्शनाला जाताना माझी बॅग तपासली मग यांच्या बॅगेतले पैसे आणि मग दगड तपासणार कोण तर मला असं वाटतं की निवडणूक आयोगाने याच्यामध्ये कठोर कारवाई केली पाहिजे नाहीतर निवडणूक आयोगावरती कारवाई करण्यासाठी आम्हाला काहीतरी वेगळा मार्ग गुन्हा दाखल झाला गुन्हा दाखल, दाखल करून आरोपी फरार नाही व्हायला पाहिजे कारण असं काही ठिकाणावरनं मला माहिती मिळाली की काल सुद्धा कदाचित त्यांच्यातल्या गँगवर असू शकेल कारण काल नाशिकमध्ये यांच्या गटापैकी एक गट पैसे वाटताना काही जण फरार झाले असं ऐकू माहिती आहे माझ्याकडे काही त्याच्याबद्दल पुरावा नाही पण निवडणूक आयोगाने अत्यंत निपक्षपातीपणाने हे घडलं असेल आणि तुमच्याकडे जर का व्हिडिओ असेल तर त्याच्यावरती कारवाई झालीच पाहिजे कारण कायदा सगळ्यांना सा सारखा असेल तर तो यावेळेला दाखला ऐका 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 अरे मला ऐका जरा बोलू द्या ना मला मला बोलू द्या आता पहिल्या प्रथम पहिल्या प्रथम तावडे जर का तावडीत सापडले असतील तर त्यांनी आतापर्यंतची सरकार कशी पाडली आणि कशी बनवली त्याचा सुद्धा पुरावा आहे सामान्य नागरिकांच्या दहा वेळा गाड्या चेक केल्या जातात मला तेच म्हणायचं आहे मला तेच आहे की ज्या जागरूकतेने हे कट कारस्थान कपट कारस्थान जर घडलं असेल आणि त्यांनी उघडकीस आणलं असेल तर त्यांचं कौतुक केलं पाहिजे पण कदाचित हे त्यांचं आपापसातलं गँगॉर्स सुद्धा असू शकेल हा म्हणजे म्हणजे मला माहिती न मिळतं मी जे बोललो ते खरं आहे भाजप भाजप अंतर्गत असेल किंवा मिंदे आणि यांचा पण असू शकेल कारण काल नाशिकमध्ये सुद्धा असेच व्हिडिओ काही समोर आले तुमच्यापर्यंत पोहोचलेत की नाही मला कल्पना नाही नाही आता हे सगळ्या महाराष्ट्र महाराष्ट्राने बघितलं पाहिजे की यांच्या योजना ज्या आहेत त्या कशा फसव्यात म्हणजे एका बाजूला बहिणीला पंधराशे आणि यांना मात्र छप्प्याच्या थप्प्या चाललेल्या आहेत हे महाराष्ट्र उघड्या डोळ्याने बघतो खंडन जर एक कोणतरी एक कोणतरी तावडे या सगळ्यांचं खंडन करत आहेत नाही आता ना हा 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 शब्द खूप चांगला आहे की भाजप मिंदे आणि अजित पवारांचा नोट जिहाद आहे का नोट जिहाद आहे का म्हणजे और जितेंगे असं त्यांचं काय और जितेंगे बाटेंगे पैसा और जितेंगे असं त्यांचं काय आहे का ह्याचा आता छडा लागला पाहिजे पण मी संपूर्ण महाराष्ट्राने उड्या डोळ्याने पाहिलेला आहे त्याच्यामुळे महाराष्ट्रच काय तो उद्या निर्णय घेईल राष्ट्रीय महामंत्री विनोद तावड़े जी को तो पीएचडी मिलनी चाहिए पिछले कुछ दिनों में उनकी तारीफ हो रही है कि कहीं कुछ राज्यों में उन्होंने सरकार गिराई कुछ राज्यों में उन्होंने बीजेपी की सरकार बनाई तो उसका क्या राज है वो बात आज सामने आई है और ये बीजेपी का नोट जिहाद है पैसा मतलब बांटेंगे पैसा बांटेंगे और हम जीतेंगे बांटेंगे और जीतेंगे ऐसा कुछ लग रहा है तो इसके ऊपर सख्त सख्त कारवाई चुनाव आयोग क्या कर रहा है ते, ते सिर्फ, सिर्फ केस कर भागने की कोशिश नहीं होनी या उनको भगाना नाही कारवाई तो जरूर ते, ते चाहिए ते खंडन करताय गैरसमजुतीने गैरसमजीने गैरसमजतीने म्हटलं ना जसं काल अनिल देशमुखांचं डोकं आपोआप फुटलं म्हणजे अत्यंत निर्घुण पद्धतीने राजकारण हे नेऊ इच्छित आहेत जिंकण्यासाठी वाटेल त्या स्तरावर हे चाललेले आहेत ज्या पद्धतीने अनिल देशमुखांवरती हल्ला झाला हा नुसता भॅड हल्ला आणि त्याचा निषेध नाही कोणी हल्ला केला काय रस्त्यातून आपोआप दगड आला कसा आला का परग्रावरनं दगड आला काय ह्याच्यावरती काही उत्तर मिळतच नाहीये बाकायदा हे सारे सारे सबूत लेकर कारवाई तो होनी चाहिए अन्यथा मुझे पूरा भरोसा आहे की महाराष्ट्र अपनी ओर से जो कार्रवाई करनी है वो करेगा बीजेपी की तरफ तो से थी सर ये ये, ये ये शायद उन, उन, उनके बीच में गैंगवर हो सकता है हो सकता है बीजेपी ने अंतरूनी टीप दी होगी या मिंडे गुट जो है कल ऐसे किसी ने मुझे कहा कि नासिक में उनके लोग पकड़ने मतलब पकड़ ही गए थे भाग गए ऐसे सुना था मेरे पास कोई सबूत नहीं है ठीक है धन्यवाद थैंक यू काय गढ़ कर्णी पैसे वाटतानाचा व्हिडिओ आलाय का समोर मग आता एक हा व्हिडिओ कोणी बघायला पाहिजे निवडणूक आयोगाने बघायला पाहिजे कारण काल अनिल देशमुखांचं डोकं आपोआप फुटलं आज पैसे जर वाटतानाचा व्हिडिओ असेल तर हे जादूचे पैसे आले कुठून कोणाच्या खिशात जा जात होते तर आता मी गेलो तर माझ्या तुळजाभवानीच्या दर्शनाला जाताना माझी बॅग तपासली मग यांच्या बॅगेतले पैसे आणि मग हे दगड तपासणार कोण तर मला असं वाटतं की निवडणूक आयोगाने याच्यामध्ये कठोर कारवाई केली पाहिजे नाहीतर निवडणूक का आयोगावरती कारवाई करण्यासाठी आम्हाला काहीतरी वेगळा लागेल गुन्हा दाखल झाला गुन्हा दाखल करून आरोपी फरार नाही व्हायला पाहिजे ना कारण असं काही ठिकाणावरनं मला माहिती मिळाली की काल सुद्धा कदाचित त्यांच्यातल्या गँगवर असू शकेल कारण काल नाशिकमध्ये यांच्या गटापैकी एक गट पैसे वाटताना काही जण फरार झाले असं ऐक्यू माहिती आहे माझ्याकडे काही त्याच्याबद्दल पुरावा नाही पण निवडणूक आयोगाने अत्यंत निपक्षपातीपणाने हे घडलं असेल आणि तुमच्याकडे जर का व्हिडिओ असेल तर त्याच्यावरती कारवाई झालीच पाहिजे कारण कायदा सगळ्यांना सारखा असेल तर तो यावेळेला दाखल नाही ऐका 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 अरे मला ऐका जरा बोलू द्या ना मला मला बोलू द्या आता पहिल्या प्रथम पहिल्या प्रथम तावडे जर का तावडीत सापडले असतील तर त्यांनी आतापर्यंतची सरकार कशी पाडली आणि कशी बनवली त्याचा सुद्धा पुरावा आहे सामान्य नागरिकांच्या दहा वेळा गाड्या चेक केल्या जातात मला तेच म्हणायचं आहे मला तेच म्हणायचं आहे की ज्या जागरुकतेने हे कटकारस्थान कपटकारस्थान जर घडलं असेल आणि त्यांनी ज्यांनी उघडी उघडकीस आणलं असेल तर त्यांचं कौतुक केलं पाहिजे पण कदाचित हे त्यांचं आपापसातलं गँडबॉल सुद्धा असू शकेल हा म्हणजे म्हणजे मला माहिती न मिळतं मी जे बोललो ते खरं आहे भाजप भाजप अंतर्गत असेल किंवा मिंदे आणि यांचा पण असू शकेल कारण काल नाशिकमध्ये सुद्धा असेच व्हिडिओ काही समोर आलेत तुमच्यापर्यंत पोचलेत नाही मला कल्पना नाही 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 आता हे सगळ्या महाराष्ट्राने बघितलं पाहिजे की यांच्या योजना ज्या आहेत त्या कशा फसव्यात म्हणजे एका बाजूला बहिणीला पंधराशे आणि यांना मात्र थप्प्याच्या थप्प्या चाललेल्या चा आहेत हे महाराष्ट्र उघड्या डोळ्याने बघ राष्ट्रीय शब्द खूप चांगला आहे की भाजप मेंदे आणि अजित पवारांचा नोट जिहाद आहे का नोट जिहाद आहे का म्हणजे और जितेंगे असं त्यांचं काय और जितेंगे बाटेंगे पैसा और जितेंगे असं त्यांचं काय आहे का ह्याचा आता छडा लागला पाहिजे पण मी संपूर्ण महाराष्ट्र ने उड़ा डोड़ा ने पाले लहाराष्ट्र का विनोद तावड़े जी को तो पीएचडी मिलनी चाहिए पिछले कुछ दिनों में उनकी तारीफ हो रही है कि कहीं कुछ राज्यों में उन्होंने सरकार गिराई कुछ राज्यों में उन्होंने बीजेपी की सरकार बनाई तो उसका क्या राज है वो बात आज सामने आई है और ये बीजेपी का नोट जिहाद है पैसा मतलब बांटेंगे पैसा बांटेंगे और हम जीतेंगे बांटेंगे और जीतेंगे ऐसा कुछ लग रहा है तो इसके ऊपर सख्त से सख्त कार्रवाई होनी चाहिए अब देखते हैं चुनाव आयोग क्या कर रहा है ते, ते सिर्फ सिर्फ केस डालकर भागने की कोशिश नहीं होनी चाहिए या उनको भगाना नहीं चाहिए कार्रवाई तो जरूर होंडन करता है गैर समझूती नहीं गैर समझौती ने मतलब जसक काल अनिल देशमुखांचं डोकं आपोआप फुटलं म्हणजे अत्यंत निर्घुण पद्धतीने राजकारण हे नेऊ इच्छित आहेत जिंकण्यासाठी वाटेल त्या स्तरावर हे चाललेले आहेत ज्या पद्धतीने अनिल देशमुखांवरती हल्ला झाला हा नुसता भॅड हल्ला आणि त्याचा निषेध नाही कोणी हल्ला केला काय रस्त्यातून आपोआप दगड आला कसा आला का परद्रहावरनं दगड आला काय ह्याच्यावरती काही उत्तर मिळतच नाहीये हे सारे सारे सबूत लेकर कार्रवाई तो होनी चाहिए अन्यथा मुझे पूरा भरोसा है कि महाराष्ट्र अपनी ओर से जो कार्रवाई करनी है वो करेगा बीजेपी की तरफ तो से टीप दी गई थी सिर्फ ये जाए। ये ये शायद उन, उनके बीच में गैंगर हो सकता है हो सकता है बीजेपी ने अंतरूनीय टीप दी होगी या मिंडे गुट जो है कल ऐसे किसी ने मुझे कहा कि नासिक में उनके लोग पकड़ने मतलब पकड़ ही गए थे भाग गए ऐसे सुना था मेरे पास कोई सबूत नहीं है ठीक आहे धन्यवाद थँक्यू थँक्यू काय घडले